हाय, नमस्कार सगळ्यांना. आणते मी. चला तर आज स्वारी रानात. होय, पहाटच <laughs> स्वारी रानात आहे.
जा जा.
किती वाजले ते?
9 वाजले.
9 वाजले. 8 वाजता उरकलंय तरी 9 वाजल्या घरनं जायला. एक मकई टायली मोडायची आणि घेऊन यायची आहे. बरोबर का?
हा.
Shubhra, bye bye.
Bye bye कर कर.
Bye bye. तिला आंघोळ ही घातली, बाय बाय करते. ती रडती जाताना आहे ना, रडू नको हा. आम्ही आलो 12 वाजता तर. नको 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 नको.
आज आपण खाया हुडकू.
खायला खाऊ खावा, चौकी खावा आजी हा? चौकी खावा तुम्ही.
घेतले का तुमचं?
हा, घेतले. शर्ट, कार्प, हातमोजे, परत टोपी घेतली छान अशी घालायला उन्हाचं. आणि चाललो आता ट्रॅक्टरमध्ये बसून. कुठे आहे कोयता? हो का, असं देवांचं पुजले ते छान असं. आता आंघोळ ही करून झाले, आई घालते माळ. एकच आणायचं आहे का कोयता? आ चला, घेतला कोयता. कोयता मका मोडायला. व्हिडिओ पण काढायची, मका पण मोडायची, मका पण तोडायची. हा धरा तिथं वरला. तुम्हाला मका दावते आणि जातो आम्ही. हो का, अशी आणून एक टायली टाकली, असू द्या.
नाही, पण आता फुल लावायला लागले तुझ्या आशीर्वाद.
टायलीत टायलीत काहीच नाही आता.
चला, टायली भरून आणायची जाऊन.
हा. चला चला, तर आलो एकदाच रानात. होता तुम्हाला मका दावते आधी. मग अशी मका आहे रोड आहे मधनं अशी मका. मका मोडायची, कंस मोडून खाली टाकायची, ढीक करायचं दोघा दोघात, तिघा तिघात. आणि ढीक केलेलं परत घमेल्यात भरून टायलीत टाकायचं. असं एक टायली भरून मोडून काढून घेऊन जायची. या आईने सांगितले आणि सांगितले काय, कोपटा मागल्या तुकड्याचं मोडा कोपट्या मागं. इकडं परत आमची मोहगणीची झाड हो का कुठं गेल्या ती. हो का, एवढी अशी मोहगणीची झाडं झाल्या ती. 10 वर्ष लागतं का ह्याला, का 7 वर्ष?
चांगले राहणार 7 वर्ष.
7 वर्ष, 10 वर्ष असं काहीतरी लागतं. ह्यात पण हो का मका केली आहे. ही मका मोडायची, ही मका मोडायची. खाली आहे सगळी मोडून झाली ना, खालपर्यंत आहे तिकडे लांब तिथपर्यंत मका सगळी. तर चला, घेतो आता मोडून पटापटा पटापटा उरकून. पण म्हणलं आधी रानात पण पोचलेलं तुम्हाला व्हिडिओ छानपैकी काढून टाका. म्हणजे एकदा कामाला लागलं का नाही, टायली भरोस तर काम म्हणजे व्हिडिओच नाही काढायचा. सगळी टायली भरली की मग अजून एकदा तुम्हाला जाताना व्हिडिओ काढून दाखवेल. ऊन तर आलंच हो का, ऊन डोक्यावर आलंच. किती लवकर उरकायचं म्हणलं तरी रानात यायचं म्हणलं थोडा उशीर होतो. घरचं उरकून सगळं भाकरी कालवण, रानातल्या भाषेत भाकरी कालवण, तुमच्या भाषेत भाजी, चपाती, पोळी, वरण भात काय चला तर आता धारा आप्पानी काढल्या 7:30 वाजता, दूध घातलं की थोडंफार जेवण करून आम्ही लगेच आलोय. रोज आम्हाला रानात यायला 10:30, 11, 11:30, 12 असे वाजतात. काल आईन आप्पा 12 वाजता रानात गेलती, पण आज आम्ही 8:30 9च्या दरम्यानच रानात पोचलोया. आता 2-3 तास सकाळ सकाळ काम करायचं आणि मग नंतर ना व्हिडिओ काढायचा परत ना अजून एकदा आणि जायचं घरी. मग शुभ्रा पण तोपर्यंत 2-3 तास आईनपाशी राहते. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.